राज्य सरकारनं दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या शासन निर्णयामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का बसणार आहे. हा शासन निर्णय रद्द करावा, तसेच दोन हजार चौदा पासून दिलेली कुणबी प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र याची श्वेतपत्रिका काढावी या मागणीसाठी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नागपुरामध्ये महामोर्चा काढण्यात येत आहे. या महामोर्चात गोंदिया जिल्ह्यातील पंधरा हजार ओबीसी समाज बांधव सहभागी होत आहे. या महामोर्चात सहभागी होण्यासाठी सकल ओबीसी समाज त्याचबरोबर ओबीसी संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून गेल्या पंधरा दिवसांपासून तयारी सुरू आहे. या मोर्चात गोंदिया जिल्ह्यातील पंधरा हजार ओबीसी समाज बांधव सहभागी होणार असून यात विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा देखील समावेश असणार आहे. मोर्चासाठी सत्तर बसेस, आठशे इतर चारचाकी वाहने, त्याचबरोबर काही समाज बांधव रेल्वेने सकाळी महाराष्ट्र एक्सप्रेसने नागपूर येथे पोहोचले आहेत.
आज समजा की आमच्या जन्मापासूनच हा ओबीसीवर जे अत्याचार होऊन राहिला आहे ना, आम्ही सहन करत आलो, पण आता ओबीसी जागृत झाला आहे. ठीक आहे ना. गोंदियावरून जे मोर्चा निघून राहिला नागपूरसाठी, हे आज सरकारला एक चेतावनी आहे. अभी तो एक झाकी है, मुंबई दिल्ली बाकी है. आज आम्ही नागपूरला जाऊन हा सगळं आम्ही दाखवून देऊ, आपली ताकद दाख दाखवणार आहोत आज.
दोन सप्टेंबरचे जे महाराष्ट्र सरकारचे जी आर काढले ओबीसीबद्दल मराठाचे, ते कुठे ना कुठे रद्द के झाल्या पाहिजे म्हणून आज आम्ही महामोर्चा नागपूरमध्ये जात आहो ना. त्या कुठे ना कुठे आमच्या ओबीसीवर जे अन्याय होत आहे ते आज ज्या सरकारनं जसं केलं आहे ते कुठे ना कुठे थांबले पाहिजे म्हणून आज ओबीसीचा महामोर्चा गोंदिया जिल्ह्यातून पंधरा हजार लोक कमीत कमी या मोर्चात विदर्भातून पूर्ण मोठा मोर्चा राहणार आहे नागपूरचा, असा सांगते.
गोंदिया नागपूर झाकी है, मुंबई दिल्ली बाकी है. मी सांगतोय की महाराष्ट्र सरकारने ज्याप्रमाणे आझाद मैदानाची गर्दी पाहून एक चुकीचा जी आर ओबीसी समाजावर, एस सी समाजावर, एस टी समाजावर अन्याय करणारा जी आर काढला, त्याचप्रमाणे आता ओबीसी समाजाची गर्दी पाहून सरकारला तो जी आर रद्द करावा लागणार आहे. नाहीतर आम्ही सांगतो की यांना मुंबईची गर्दी आणि दिल्लीची गर्दी पाहून हे समजून जातील की ओबीसी समाजाला काय पाहिजे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.